मित्रांनो, जय शिवराय. वजनामुळे रिजेक्ट केलं, जाड असल्यामुळे हिनवलं. 90चे दशक गाजवणाऱ्या या अभिनेत्रीला ओळखलं का? 90च्या दशकात बॉलिवूडमध्ये आपल्या अभिनयाने चाहत्यांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजे shilpa shirodkar. हिंदी सिनेसृष्टीला अनेक दर्जेदार सिनेमे देत shilpaने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. आपल्या करिअरमध्ये shilpa shirodkarने गोविंदा, श्रीदेवी यासारख्या बड्या कलाकारांसोबत काम केलं. जवळपास 10 वर्ष अभिनय क्षेत्रात सक्रिय असलेल्या या नायिकेने अचानक बॉलिवूडला रामराम केला. फिल्म इंडस्ट्रीमध्ये अनुभवी कलाकारांसोबत काम करूनही अभिनेत्रीच्या पदरी निराशाच आली. बऱ्याचदा तिला सिनेमातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. एका मुलाखतीत तिने बॉलिवूडबद्दल अनेक धक्कादायक खुलासे केले. shilpa आज जरी बॉलिवूडपासून दूर असली तरी तिच्या अनेक गोष्टी आजही बॉलिवूडमध्ये चर्चेचा विषय असतात. माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये तिने काही प्रसंगाचा उल्लेख केला. सिनेसृष्टीत काम करताना तिला आलेल्या कटू अनुभवावर shilpaने भाष्य केल्याचं पाहायला मिळालं. अनेकदा काही लोक shilpaला तिच्या शरीरयष्टीवरून हिणवायचे. त्याचबरोबर shilpa shirodkarने सांगितले की शाहरुख खानसोबत छैया छैया हे गाणे तिला पहिल्यांदा ऑफर करण्यात आले होते, मात्र वाढलेल्या वजनामुळे तिला रिजेक्ट करण्यात आलं. मलायका अरोरा आधी shilpaची निवड या गाण्यासाठी करण्यात आली होती, पण ऐन वेळेस तिला या गाण्यातून बाहेर केलं असं तिने म्हटलं. मिथुन चक्रवर्ती यांनी केली मदत. मिथुन चक्रवर्ती यांनी shilpa shirodkarला नेहमीच मदत केल्याचं ती सांगते. shilpa इंडस्ट्रीमध्ये येण्यामागे मिथुनदा यांचा मोठा वाटा होता असं ती म्हणते. एक वेळ अशी होती जेव्हा सौतन की बेटी आणि जंगल यासारखे सिनेमे तिच्याकडून काढून घेण्यात आले, तेव्हा लोक अभिनेत्रीला अपशकुनी म्हणायला लागले. पण मिथुन होते ज्यांनी मला भ्रष्टाचारमध्ये भूमिका मिळवून दिली आणि माझ्या करिअरची सुरुवात झाली, अशी माहिती shilpaने माध्यमांना दिली. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या marathi चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.